नमस्कार मित्रांनो, नवरी मिळे हिटलरला पुढील प्रोममध्ये अभिरामचं लीलावर एवढं प्रेम जडलेलं असतं की त्याचं मन अंतराला ॲक्सेप्ट करायला तयारच नसतं. त्याला राहून राहून वाटत असतं की लीलावर अन्याय होतोय, पण अंतराला घरात आणल्यामुळे आजी लीलावर खूप नाराज असते. त्यामुळे काही केल्या ती लीलाची काही साथ देत नाही. सगळे रात्री जेवत असतात, त्यामध्ये अंतरा असते. जेवता जेवता आजीला ठसका लागतो आणि एकदम तिच्यासमोर पाण्याचे दोन ग्लास येतात. एक लीला पकडते, एक अंतरा. हे बघून एजे खूप शॉक होतो, पण दुर्गा, सरू आणि लक्ष्मीला मात्र खूप आनंद मिळतो. पण आजी मात्र लीलाचा पाण्याचा ग्लास न घेता अंतराचा घेते. ही गोष्ट अभिरामला खूप खटकते. तो लीलाकडे बघतो, तिचाही चेहरा पडतो. अंतरा आजीला म्हणते, बरं वाटतं आता? आजी स्माईल करून मान हलवते. लक्ष्मी, सरू, दुर्गा कुच्चित हसतात आणि एकमेकाकडे बघतात. याचा अभिरामला जास्तच वाईट वाटतं. जेवण झाल्यानंतर दुर्गा लीलाला म्हणते, या आता तुम्ही, ह्या घरातली तुमची वेळ संपली आहे. एजे म्हणतो, एनाफ, बास झालं दुर्गा आता. लीला म्हणते, एजे एजे मी जाते. ती आता जायला लागते. तेवढ्यात अंतरा म्हणते, थांब लीला, लीला तू इथे नसताना मी एकटी इथे नाही राहू शकत. आता मात्र एजे पण शॉक होऊन बघायला लागतो. दुर्गाचा चांगलाच चेहरा पडतो. तुम्हाला काय वाटतं, अंतरामुळे अभिराम आणि लीलाचा संसार पुन्हा फुलेल का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.